हे बघा, हे आरती प्रेमी निघालेत आरती करायला. वार्ता विघ्नाची दुर्वी दुर्वी प्रेम कृपा जयाची.
साडी साडी वरती घे.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला एक व्हिडिओमध्ये. आणि आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे, तर आज गणपती बाप्पाचा विसर्जन आहे. सो आता सगळीकडे आरत्या होत आहेत प्रत्येक घरामध्ये, सो नवस पण होत आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ही विसर्जनाची व्हिडिओ असेल पूर्ण. चला बघत राहा.
जयवंत रामभाऊ dhopavkar यांनी प्रतिवर्षाप्रमाणे आपणास आणलेला आहे. आपली प्राण प्रतिष्ठापना केलेली आहे. त्याच्यामध्ये काय भूलचूक झाली असेल त्याची तुमच्या चरणाकडे मान्य करून घ्या. आणि घरातील सर्व माणसांना सुख समृद्धी लाभू दे आणि असेच आनंदाचे दिवस दाखवा.
गणपती बाप्पा मोरया. काय नवस बोलू, तू नवस वाला आहेस भाई. बरोबर वाजव ढोलकी.
पुढे चला.
इकडे रांगोळी काढतात. ए ध्रुवा, रांगोळी काढ.
आता गणेश भाऊजी.
मोरया.
सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची दुर्वी दुर्वी प्रेम कृपा जया.
आरती घंटी झलके जय देव जय देव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. गौरी कुमार चंदनाची सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयन सहस्राम गणपती पावा निर्वाणी रक्षावे सुरवंदी. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. ए गोल्या गेले ना खाली?
चल परत प्रतिवर्षाप्रमाणे आपली सार्वजनिक आर- आरती होते आज.
हो.
चला, आरतीचा सहभाग होणे मोठा मोलाचं कार्य आहे ते. ढोलकी फफडवायची आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
फडफडवायचे का फडफडवायचे?
फफडवायची आहे, फफडवायची.
आरती झालीच पाहिजे.
कारण ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवी तो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरू पाय तुझे दोन्ही.
तू काय बोलशील अमिता? हा, निजरूप तुझे. आणि इकडे बघा,
म्हणता बाय.
या आरती प्रेमी निघाले आरती करायला. स्टॉप घे, स्टॉप घे.
फुल मार, फुल मार, फुल मार.
बरोबर ना? हात पकड, हात पकड. हसू नको, काय हसतात यायला हसायच्या गोळ्या घेत वाटतं.
जय पार्टे का जय.
झाड लावला.
पार्टे पार्टे
ते बट नाही झालं.
हा इथून घ्या पहिले आता.
चला चला मग चला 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 खालनं वरती येऊया, या.
हे बघा, हे आरती प्रेमी निघालेत आरती करायला.
हा पटेल आहे एक नंबरचा.
हे ढोलकी नीट पकडा ना तर दोन तुकडे करशील.
राजा कुठे गेला?
ठीक आहे सुहास.
का पाणी पाहिजे.
रिया आरती घे.
हे आजव आजव.
थांब जरा थांब. रिया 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 रियाला बोलो.
हा वार्ता विघ्नाची सुखी सुखी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फलांची. जय देव जय देव मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, जय देव जय देव श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. देव जय देव. आंगण चरण फुलान मालिन आनंद पूजन तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्याधनं तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा पूजन सुरावा पूजन सुरावा भजन सुरावा करोमि यज्ञं सकल नारायण नारायण समर्पयामि. कृष्णं कृष्णं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव माधर गोपिका रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे, न्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू घाल गुडगी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उंदीर मामा की
हे श्री गणराया, हे तुझे भक्त प्रफुल्ल भालचंद्र dhopavkar यांनी सालाबाराप्रमाणे तुम्हाला इथं आणलेलं आहे.
होय. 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 होय.
तुझी यथासांग पूजा केलेली आहे.
होय.
पूजेमध्ये काही त्यांचे चूकमाफ झाले तर माफ करून घे.
होय.
त्यांच्या क- कुटुंबाला, त्यांच्या क- क- घराला सुखशांती लाभू दे.
होय.
शिक्षणामध्ये प्रगती होते, मुलाबाळांच्या शिक्षणात प्रगती होते, कामधंदा यश होऊ दे.
होय. होय.
असे सुखाचे आनंदाचे दिवस दाखवा.
होय.
गणपती महाराज.
मोरया.
उंदीर मामा की.
आता सगळ्या आरत्या करून झालेल्या आहेत आणि आता गणपती बाप्पा विसर्जनासाठी निघतील थोड्याच वेळाने. इकडे कुणबी समाजाचे गणपती बाप्पा निघालेत बघा विसर्जनासाठी बँजोवरती. ओ भाई कुठला डान्स आहे? जरासाच लाव, थोडाच लावा, जास्त नको लाव. भूषण तुला रंगवलंय.
राम किती दिसतो याच्यात, आता बघितलं. भूषण, ते नोटा बघ किती लावले नाहीत, नकली आहेत ना? कुठला गाणं लाव रे?
असू दे घे, असू दे, खाली पदर.
साडी साडी वरती घे.
तिकडे गेली.
अरे मग आरती कशाला करणार? दर मिनिट आदर दे.
आरती तो आहे ना तो हँडल.
आपलं हे कुठे दुपार कुठे आहे?
नाही, तिथेच ठेवतात ना.
हो, इथेच ठेवतात. हे बाहेर काढून
हे पकडून ठेव, हातात पकड, हातात पकड. मोरया मोरया मोरया. इकडे पंखा सांभाळ रे.
दरवाजा उघडा ठेवलं काय?
मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
मंगळमूर्ती
मोरया.
तू बाहेर चल, बाहेर.
ते अमित जा बाहेर.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
भूषण असा त्या ह्याला पकड.
खाली नको ठेवू.
थांब. हा, त्याला पकड.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
ए आर्यन दादा, अरे मी बोलतो.
गणपती बाप्पा
मोरया.
अरे मा
हे हे तिथं खाली ठेव. हे नाचा नाही करायची, तिथं ठेव. आजची जास्त तमाशा तुला. अरे बाबू, अरे नाचत बसू नका रे. तुमच्या लोकांचा आणि या लोकांचा यांच्यावर लक्ष ठेव.
आता गणपती बाप्पा बाहेर काढलेले आहेत ओट्यावरती सगळ्यांनी. बाईस मरू बघा. ए सावकाश इकडे बघ, कुठं बघ. आला आला. तुला काय पाहिजे? हो. मोरया. भूषण.
गणपती बाप्पा
मोरया.
ना ना सरळ पकड.
थोडा उचल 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 उचल.
हा.
हा बस.
बस.
एकदम बरोबर आणि व्यवस्थित बघ, व्यवस्थित बघ.
याला पकड हा, याला पकड.
व्हिडिओ काढ.
बघ पाठी तोल नाही ना.
हा
थोडा मागे घे, थोडा.
हम्म
हे हे पकडा इथं.
काय बोलताय?
आमच्या गणपतीची बरोबर होता, बरोबर होता रेकॉर्ड.
काय रिकॉर्ड?
आमच्या गणपतीची अरे बरोबर रेकॉर्डिंग.
हो. हॅलो, ए चल, बरोबर आहे, बरोबर आहे. मोरया.
अरे ह्याला पकड तू मेन
अरे पकडेल तो, हे बरोबर
पाठ आणि तो दोन्ही संगाती.
बरोबर आहे. चल दाम, तू फक्त दामलास की सांग. नाना आहेत सोबत, नाना तुम्ही सोबत राहा. चला चला चल ए भूषण, हळू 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 चल, हळूहळू चाल रे, त्या सोबत राहा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा.
आपल्या बाप्पाच्या इथे चल.
खाली यांच्या आरती जातील बाजूला घ्या.
त्यांच्या साईडला एका साईडला
ये इथे जागा दे थोडी, थांब.
एक साईडला घेऊन
सांभाळून सांभाळून.
एक साईडलाच घे बस. हा एवढं तेवढंच बस. तर मध्ये नका येऊ, मध्ये नका, एक साईडला घ्या रे, एक साईडला.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांना जाऊ दे, एक साईडला घ्या आरती.
हळू चाला मुकाने गजानन बोला. एकदम
दमलाय तो, दमू दे काय झाला, दमलाय बोल.
बरोबर आहे, दमलाय कुठं.
गणपती बाप्पा
हळू चाला मुकाने गजानन बोला.
पायी हळू हळू चाला मुखाने गजानन बोला.
पायी हळू हळू चाला मुकाने गजानन बोला.
पायी हळू हळू चाला मुखाने गजानन बोला.
पायी हळू हळू चाला मुकाने गजानन बोला.
पायी हळू हळू चाला मुखाने गजानन बोला.
माझी वादळात सापडली नाव रे,
माझी वादळात
सापडली नाव रे,
दूर किनारी आहे माझा गाव रे,
दूर किनारी आहे माझा गाव रे,
तुझ्या प्रीतीचे किती गुण गाव रे,
तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे,
तू दर्शन आम्हाला दाव रे, गणा धाव रे मला पाव रे,
धाव रे मला पाव रे,
तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
चंदनाची मूर्ती कुंकुम केशर हिरे जरी मुकुट शोभा शोभना गुणा गुणा पूर्ण चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव लंबोदर पीतांबर परिवार वंदना, सरसोंड वाकड सुंदराची नयना, सहस्रामाचा वाटपाये.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
पुढून व्हिडिओ काढता, पुढून कसा मध्ये जाणार?
गणपती बाप्पा
मोरया.
पाठ सोडून गेला.
कोण लवकर या. हे बंटे ते घे, चावी घे जरा, घे तो वॉटरप्रूफ आहे. किती झाल्या मूर्त्या? नाही बघ एक तिकडे आहे, थांबे ते बघ जाते त्यांच्याकडे दे. ये इकडे.
गणपती बाप्पा.
हा तिकडे तिकडे
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
समोर समोर. हा बरोबर आहे. पैसे घ्या, पैसे घ्या, ते बघ पैसे घ्या.
बाबू इकडे कोण जात नाही, जाऊ नको पाण्यात. माती या साईडला घ्या.
मोरया. पाटी बाबू.
भौजी असा फिरवा.
मोरया.
संकेत तिकडे फिरव आता.
अजून एक आहे.
इकडे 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 फिरव आता, फिरव भाऊजी, हो भाऊजी. ए, आजा आजा, तोंड तिकडे कर. हा.
काय काय झाला?
जास्त पुढे जाऊ नका रे.
फोन कर त्याला. ये पाणी पी. ये चला ये.
चला ए चला.
तर मित्रांनो, गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. सो आता आज लास्टचा दिवस होता गणपती बाप्पाचा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. व्हिडिओ इथे संपवतोय आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.